अद्रक नाही,
वा वा.
गाजर.
तर आत्ता आंघोळ आंघोळ झाली फ्रेशमध्ये, तेच घातलं आपलं, पण अंदर काहीच नाही आहे. आणि आज नाश्ता स्पेशल आहे,
मुगाच्या डाळीची खिचडी काल ॲक्च्युली एवढी छान आणि डाळ केली महाग झाली.
त्यालाच मस्त जास्त आली.
मुगाच्या डाळीची मस्त खिचडी होती, तिला आता मस्तपैकी फ्राय करणार आणि मस्त खाऊन घेणार.
आणि हाच नाश्ता बरोबर आहे.
शिळं वाया नाही जाऊ द्यायचं कधी.
डसला काल.
किती झालं तरी आपली भाषा आपलीच असते, <laughs> कशी होत होते. आता आम्ही करतोय नाश्ता आणि मस्त इकडे लावलाय मुही. तर नाश्त्यामध्ये तुम्हाला दाखवलं मुंगाची खिचडी होती रात्रीची, छान मस्त मटर वगैरे टाकून फ्राय केली आणि तिकडे मॅड अँगल घेतले.
A few inches later.
आता वाजले चार वाजले आणि गायजांनो आपले हंड्रेड ब्लॉग झालेला आहे कंप्लीट आणि फिलिंग व्हेरी झरझर. इकडं काय झालं आहे,
केस पण फिरले
केस पण
असं दूर. हा
असं दृश्य म्हणजे केस दिसत नाही आणले,
<laughs>
म्हणजे माहीत पडत नाही मुड्डा झाला म्हणून,
हा तर दूर पकडायचं म्हणजे
म्हणून दूर पकडतो काहीच तरी दिसून राहिले.
काही हरकत नाही,
सह लेंगे थोड़ा सा.
ते होणारच आहे कधी ना कधी.
मच्छर डसला इथं काल रात्री. तर वीस सबस्क्रायबर पाहिजे आम्हाला, तर लवकरच
खूप थंडी वाटते आज.
हंड्रेड सॉरी म्हणजे हंड्रेड के नाही मला
ट्वेंटी सबस्क्राईब ट्वेंटी फोर.
ट्वेंटी पाहिजे आहे, चोवीस हो चोवीस पंचवीस पाहिजे. आणि लगेच मग आपले होईल हजार सबस्क्रायबर होईल. तर तुम्हाला मी हजार सबस्क्रायबर झाल्यावर मी पत्ता सांगेन, तिथे येऊन जायचं, पार्टी राहील आपली मोठी. पत्ता पत्ता लिहून घ्या, मी सांगतो आता.
<laughs>
लिहिला पत्ता? हां, तर या पत्ता या ॲड्रेसवर येऊन जायचं तुम्ही, पार्टी देतो मग तुम्हाला, ठीक आहे.
तर गौरवला आला फोन आणि गौरवचा फोन सुरू आहे तिकडे. ऊन येईल म्हटलं थोडी म्हणून उन्हात बसते, कारण रूममध्ये पण थंडी वाढत होती आणि बाहेर पण थंडी वाढते कारण हवा सुरू आहे. तर
A few moments later.
देखो आँख मेरी लड़ी है रफ्ता रफ्ता.
का नाचून घे ना. नाही नाही घे नाचून घे, नाही नाही घे, नाही नाही घे नाचून घे.
नाही, मैं तो मजाक कर रही थी.
मजा आया.
तर गाईज आता बनवतोय आम्ही मॅगी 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 टेन. असं म्हणतात की दोन मिनिटात मॅगी बनते, पण असं काहीच नाही आहे. अजूनपर्यंत कन्फर्म नाही झालं आहे की मॅगी दोन मिनिटात बनते.
फायनली मॅगी बनलेली आहे आणि वेळ लागला पंधरा ते वीस मिनिटं.
आणि मॅगी नाही बनत.
आणि सब बकवास आहे, तो दोन मिनिटात मॅगी बनते, सब फेक आहे.
पंधरा वीस मिनिटं लागली एवढ्या मॅगीसाठी.
गाईज, आत्ता फ्रेश वगैरे झाली, छान मस्त झाडू वगैरे झालं आणि इकडे दिवे वगैरे लावले. नळ यायचे आहे कारण आता वाजले आहे साडेसहा आणि थोड्या वेळ आधी बघत होती मी मोही मोही होता हम दो हमारे दो. आणि संध्याकाळची वेळ असली की क्लिअरिटी खराब होते.
तेच नेहमीचं काम तुम्हाला माहीतच आहे.
आणि गौरवनी सोबत सोबत आणले शेवपुरी आहे ना, आणि ते पण अशी जळलेली जळलेली मस्त टेस्ट आहे.
हम्म. मुद्दाम मागितलं त्याला मी, माहिती आहे का?
ॲक्च्युली आज आमचा चहा व्हायचाच होता. आम्ही मग अशी मॅगी खाल्ली आणि मग बसलो.
दूधच नाही ना.
दूध नसल्यामुळे चहा नाही बनवला. तर आता गौरव बाहेरून घेऊन आला चहा आणि सोबत आणले अद्रक.
क्या बोला तूने?
सोबत आणले अद्रक. अद्रक नाही,
वा वा.
गाजर. तर सोबत गाजर घेऊन आलेला आहे Gaurav. Thank you.
The next day.
Hey guys, good morning, welcome back. आणि तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये भजनाचा आवाज येत आहे तर इथे बाजूला मंदिर आहे आणि छान मस्त भजनं सुरू असतात. जर नक्कीच माझी आई इथे आली ना रूमवर तर ती नक्की भजनं ऐकणार, कारण आमच्या इथे भजनाचं खूप जास्त क्रेज, खूप जास्त म्हणजे डेली रोज रात्री भजनाला जाते. तर छान भजनं सुरू राहते आणि मस्त वाटते कारण इथे बाजूला मंदिर आहे. तर छान लेडीज जातात तिथे भजनाला आणि रोज भजनाचा आवाज येतो आहे कंटिन्यू एवढ्यात आणि मस्त वाटते. तर गौरवचं तिकडे सुरू आहे व्लॉग अपलोड करणं आणि अंधारात बसलेला आहे तो. तर एक मिनिट, लाईट आली गौरव? अरे मग अशी काय जोरात आवाज झाला होता जसं लाईट डिस्कनेक्ट स्पार्क झाला कसा तरी.
आणि काहीतरी झालं वाटतं तिथे, काहीतरी झालं.
तर थोडा वेळ आधी काय झालं, मागच्या साईडने ना खूप जोरात असा भाडकन आवाज आला. मला काय वाटलं की काय पडलंच की काय. मी धावत गेली बघायला तर मला असं वाटतं स्पार्किंग झालं कुठंतरी. मला गौरव बोलताय की शेवया बनव. ए ना, तुला शेवया खायच्या आहे ना? मी बाहेर जाणार आहे म्हणून मी बाहेर जायच्याच तयारीत आहे. तर बाहेर याच्यासाठी जाणार कारण मला थोडं झुडिओमध्ये जायचं आहे आणि मला यार हेअरचा खूप प्रॉब्लेम होऊन राहिला. माझे स्कॅल्प खूप म्हणजे हेअर खूप लॉस होऊन राहिलं आहे. त्याचं कारण की माझे केस कसे आहे ना खूप गुंततात लवकर. बघा, चार वर्ष पाच वर्ष आधी केलं होतं रिबॉन्डिंग.
हो,
तर रिबॉन्डिंग केलं होतं हेअरला, पण ॲक्च्युली काय झालं ना की मग हळूहळू मी हेअर कट करत गेली, माझं रिबॉन्डिंग पूर्ण चाललं गेलं हेअरचं. तर परमनंट रिबॉन्डिंग नसतंच ते. एक एक मिनिट हा, माझा हात खूप दुखत आहे. हां, तर परमनंट रिबॉन्डिंग नसतंच ते ॲक्च्युली, कारण ते कसं असते जेव्हा आपण रिबॉन्डिंग करतो तर लेंथ जेव्हा वाढत जाते ना हेअरची, तर वरून जी रिग्रोथ होते तर ते आपले नॉर्मल हेअर येतात आणि जी आपली रिबॉन्डिंग असते ती खाली खाली येते आणि आपण कट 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 करत जातो, चालली जाते. बघते कारण केस जर कट केले नाही तर काय होणार की जेवढी लेंथ आहे ना त्याच्यानुसार मला पैसे पण पे करावं लागेल त्यांना. पण हां द्यावं लागतात.
जेवढी जास्त लेंथ राहील ना, जेवढी जास्त
म्हणून मग मी थोडी करून टाकणार, म्हणजे ॲटलिस्ट हजार दोन हजार तरी वाचले पाहिजे माझे <laughs> करू.
हो,
आणि लवकर वाढतात माझे, त्यामुळे टेन्शन नाही आहे.
काही नाही.
काय आहे आज स्पेशल बॉय? तर गौरवचा गौरवचा सोडा आता जाऊ द्या, आता पुढे माहिती पडेल तुम्हाला. तर चला मग आज थोडे काम आहे मला, स्पेशल काम आहे काही, तर ते पण करून घेणार.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए.
बाहेर चालली आहे तर. आणि कामं तर ऑलमोस्ट सगळे झाले आहे माझे, फक्त नाश्त्याचा बनवायचा आहे. मी गौरवचा वेट करत आहे. काय बनवू सांग ना मग.
चल मी काढून देतो, दोन मिनटं मला हे एकच मिनटं मला वेळ लागेल थोडा.
चाल झालं, अपलोड झाला का?
हो झालं.
तर गाईज चॅनलवर जर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सोबतच आपले नऊशे सत्तर सबस्क्रायबर झाले आहे, सॉरी सॉरी नऊशे ऐंशी सबस्क्रायबर झाले आहे, तर ट्वेंटी सबस्क्रायबरची गरज आहे.
एटी नाईन एटी.
पटापट सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट सपोर्ट करा. आणि चला मग आता ब्लॉग कंटिन्यू बघा पुढे. मी पटापट नाश्ताचं वगैरे बनवून घेते, खाऊन बाहेर जायचं आहे कारण दोन वाजलेले आहे आणि आज गौरवचं ऑफिस नाही आहे, त्यामुळे बाहेरून येऊ शकतो आम्ही जाऊन. मी एक ऑफरमध्ये जीन्स होता छानसा, आजिओ
कोणता जीन्स आहे हा?
आजिओवर सेल होता त्याचा. जीन्स नाही आहे, जीन्स आहे का याच्यात? चप्पल आहे. जीन्स
चप्पल कशी राहणार आहे? नका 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 तुटन. हां जीव आहे बेटा ते हे घे.
नाही कैचीला धार जाते माझ्या. हां ऑफरमध्ये सेलमध्ये जीन्स होता.
कोणता आहे?
ब्लॅक जीन्स मला मॉलमधला नाही आवडला, तर मी हां बोलून पाहिला ऑफरमध्ये, माहीत नाही
ली कूपर. सही ओरिजिनल आहे.
सही आहे का?
एकोणीसशे नऊ. सही आहे, घालून बघ.
घालून पाहू का? घालून पाहू.
तर आता जातो आम्ही झुडिओमध्ये जाऊन येऊ थोडा, कारण की खूप दिवस झाले गेलो नाही.
पाय पुसायचं रांगोळी कशाला आणता?
मी नाही आणत.
मधला व्हिडिओ घेऊन घेते एक बाहेरून. पण एक ब्लॅक आहे, व्हाईट कलर जास्त आहे नाही ना?
ही बघ इथे पण आहे बघ, ही वाली बघ, ती त्या कलर छान आहे.
ही पोपटी ना,
त्या तिक तिकडल्या साईडला पण छान आहे.
ही छान वाटते, पण याची साईज एक्सेल आहे.
पिल्लू थ्री नाईन्टी नाईनचे हे दोन पीस आहे बघ. बाकी
अंधार झाला बाहेर पूर्ण, बघ सगळा अंधार अंधार झाला.
शे बाजी.
चल.
रिलायन्सने हेच केलं आहे, तो विकतच घेतला मग.
तर आम्ही झुडिओमधून थोडी शॉपिंग केली आणि त्यानंतर आता आम्ही खात आहे चनाचोर. Then मग जाणार घरी. बर्थडे शॉपिंग ये बघा, बॅग भरून शॉपिंग केली आहे झुडिओची. आणि याच्यात दोन फिंगरचे पॅकेट पण टाकले, पण कपड्यांना डाग नाही पडले पाहिजे.
नाही लागत तर लागत. आता चहा पिऊ बेटा आपण.
हा तेच म्हटलं.
तो माहिती आहे का?
तर आम्ही आलो होतो बर्डीवरच्या झुडिओमध्ये.
तो माहिती
तर आता आलो आम्ही आपल्या एरियामध्ये आणि आम्ही जात आहे बेकरीमध्ये. तर बेकरीमध्ये का जात आहे त्याचं कारण की आज संध्याकाळी बारा वाजता गौरवला कट करायला काहीच नाही. आम्ही केकचा ऑर्डर उद्या दिलेला आहे, पण आता एक काहीतरी बघतो संध्याकाळी बारा वाजता कट करायसाठी.
बनवून राहिला केक जरा.
आणि हा केक उद्या सेलिब्रेशन होणार, पण आज संध्याकाळी बारा वाजता काही तर लागेल ना कट करायला, सेलिब्रेशन करायला. ते तर उद्यासाठी पण एक घेऊन घ्या. आणि पेस्ट्रीमध्ये बघा
तो घ्यायचा का? आणि अ, अ, एक मिनिट.
केसर पिस्ता हा वाला.
आणि हे कुठ कितीला आहे?
बरोबर. हे तीनशेवाले दोन लाईन. यामध्ये मग pineapple, mix fruit, pineapple, chocolate, तो बटरस्कॉच, हा सुद्धा पायनॅपल आणि स्टँडिंगमध्ये.
अच्छा,
पायनॅपल पण छान वाटतो गौरव. नाही बटरस्कॉच मग चॉकलेट बघ.
हा छान वाटेल.
हा मग घे ना,
हां,
ठीक आहे ना, घे ना.
घेऊ तो?
हम्म काही दुसरा नाही आवडला?
तू सांग की मग चॉकलेटमध्ये घेतो.
इकडे एक पावमध्ये आहे.
इकडे आहे पण इकडे छोटी साईज आहे ना. गौरव इकडले बघून घे एकदा.
बी वाय लिहिलं ना.
H U double B Y ना.
हां, ठीक आहे.
हा
A few inches later.
तर फायनली घरी पोहोचलो. That's it. यात काय तुम्हाला मी कुठली घेतली काय घेतली म्हणजे संध्याकाळी बारा वाजता सेलिब्रेशन करायसाठी तुम्हाला पुढे पुढल्या ब्लॉगमध्ये माहिती पडेल, गौरवच्या बड्डे ब्लॉगमध्ये. आणि थोडीफार केली आहे शॉपिंग. आणले दोन फिंगरचे पॅकेट. फिंगर ज्याला काय म्हणतो आपण यवतमाळ साईडला माहिती याला काय म्हणतात, बरोबर आहे.
आता खाऊ आम्ही आलूची चटणी चरमुरे. तर हे लहानपणी तुम्ही पण खाल्ले असेल आणि ते खातोय मी आता.
तर गाईज आता झालं आमचं जेवण वगैरे आणि आम्ही बघत आहे मराठी मूव्ही. माझ्या मागे तुम्हाला रेड बलून दिसत आहे. तर मी असं छोटंसं काहीतरी डेकोरेशन केलेलं आहे, अजूनपर्यंत कंप्लीट व्हायचं आहे, याला लावायचं आहे बरंच काही. तर उद्या मोठा बड्डे सेलिब्रेट करणार आहे आपण. मोठा म्हणजे लोक नाही बोलवणार आहे, म्हणजे घर घरगुतीच मोठा.
केक वगैरे कटिंग. तर आता रात्री बारा वाजता एक छोटासा केक आणलेला आहे, तो कट करणार आहे आणि छोटं सेलिब्रेशन होणार आहे रात्री, म्हणजेच उद्या थोडं छान सेलिब्रेशन करू आरामात. त्यामुळे रात्री बारा वाजता केक केक कट करायसाठी एक छोटा केक आणला आहे आणि ते सेलिब्रेशन करणार आहे आम्ही. तर तो व्लॉग नेक्स्ट व्लॉग असणार आहे गाईज, या व्लॉगमध्ये नसेल ते. तर रात्री बारा वाजतापासून माझा नेक्स्ट व्लॉग स्टार्ट होईल, जिथे गौरवचा बर्थडे स्पेशल व्लॉग असेल, तर नक्की बघाल. आणि होप सो हा पण व्लॉग कंटिन्यू आणि कंप्लीट बघितला असेल तुम्ही लोकांनी, आणि नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आम्ही करतो एक व्लॉग एडिट, जो आधीचा व्लॉग आहे तो एडिट करतो आहे आणि लवकरच वन के सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे आपले. सो त्याची पण जंगी पार्टी करणार आहे आपण. आणि गौरव कशाचा विचार करतोय तू? आज हॅपी राहा, आज तुझा बर्थडे स्टार्ट होणार आहे बेटा, आजचा दिवस स्पेशल आहे तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी पण. तर आणि मी मूवी बघते, तर बारा वाजणार.
हा लाईट लाव ना, हा लाईट लाव हा.
सो लाईट लावलेला आहे, तर आता थोडं क्लिअर दिसत आहे.
लाईट, कॅमेरा, ॲक्शन.
लाईट कॅमेरा अँड ॲक्शन. तर बारा वाजायला येत आहे, साडेदहाच वाजलेले आहे, पण मला एक दीड तासामध्ये थोडं प्लॅनिंग करायचं आहे काहीतरी. सो खूप सरप्राईज असणार आहे,
जो बर्थडेचा ब्लॉग राहिला आधीच है ना.
बर्थडे व्लॉग म्हणूनच असेल तो. तर तो व्लॉग नक्की बघा आणि चॅनलवर प्लीज सबस्क्राईब करा नवीन असेल तर. आणि आपले सबस्क्रायबर ऑलमोस्ट डन होत आहे, मला खूप एक्साइटमेंट होऊन आली आहे. तर बर्थडे बर्थडे व्लॉग बघा, कारण माझा पण बर्थडे आम्ही एवढा विशेष सेलिब्रेट नाही केला, पण हा व्लॉग खरंच स्पेशल असणार आहे, तर करा आणि बघा कंटिन्यू. आणि होप सो तुम्हाला एक्साइटमेंट कंटिन्यू राहणार पुढच्या व्लॉगची <laughs> आणि लवकरच येईल तो पण व्लॉग. तर चला मग भेटते पुन्हा नवीन व्लॉगमध्ये, आणि तोपर्यंत प्लीज सबस्क्राईब करा. So till then take care, love you, take care Gaurav, bye bye.